केंद्रीय मंत्रिपदाचा पदभार स्वीकारताना पहिल्यांदा केंद्रीय राज्यमंत्री खासदार प्रतापराव जाधव आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये आले आणि त्यांनी आज संत गजानन महाराजांच्या दिंडीचं दर्शन केलंय. दुहेरी योग जो आहे त्यांनी साधलेला आहे. आज गजानन महाराजांची दिंडी जी आहे ते पंढरपूर करता रवाना होते आणि त्याच पंढरीच्या वारीचं दर्शन जे आहे ते केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केलंय.
सगळ्या सगळ्या गाड्या जाम.
भाऊ, काय नेमकी आज भावना? आज पहिलाच दौरा आहे तुमच्या बुलढाण्याचा मंत्री म्हणून आणि आज तुम्ही गजानन महाराजांच्या दिंडीचं दर्शन घेतलंय.
खरं म्हणजे केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आज पहिल्यांदा बुलढाणा जिल्ह्यामध्ये माझं केंद्रीय मंत्री म्हणून आगमन होत आहे. मी माझ्या प्रत्येक कामाची सुरुवात संत श्रेष्ठ गजानन महाराजांचे आशीर्वाद घेऊनच त्या ठिकाणी करतो. ते आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे, श्रद्धास्थान आहे आणि म्हणून आजही दिल्लीवरून केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेऊन जिल्ह्यामध्ये आगमन करत असताना गजानन महाराजांचे मी या ठिकाणी आशीर्वाद घेतले आणि आज योगायोग गजानन महाराजांची पालखी सुद्धा आज पंढरपूर करता आषाढी वारीच्या निमित्तानं त्या ठिकाणी प्रस्थान करत आहेत. तर त्या पालखीचंही सुद्धा गजानन महाराजांचं दर्शन आज या ठिकाणी शेगावात घेण्यात आलं आणि मी स्वतः माझे सर्व कुटुंबीय वारकरी असल्यामुळं दरवर्षी आषाढीच्या यात्रेला मी सुद्धा पंढरपूरला असतो आणि तिथे सुद्धा गजानन महाराजांच्या पालखीचं मी दर्शन घेतो.
हो, आज पहिलाच दिवस आहे मंत्री म्हणून जिल्ह्यामध्ये येण्याचा. गजानन महाराजांच्या चरणी तुम्ही नतमस्तक झाला, काय नेमके आशीर्वाद गजानन महाराजांकडे मागितले?
गजानन महाराजांच्या चरणी हेच आशीर्वाद मागले की आमच्या सर्व राज्यातल्या असतील, देशातल्या शेतकऱ्यांना यावर्षी चांगला पाऊस होऊ दे, शेतकरी सुखी समाधानी होऊ दे आणि शेतकऱ्याचं जे काही वैभव आहे ते शेतकऱ्याला पुन्हा परत मिळू दे. आमचा शेतकरी सुखी असला तर सर्व जग त्या ठिकाणी सुखी असतं आणि म्हणून शेतकऱ्याला त्या ठिकाणी यावर्षी चांगला पावसाळा व्हावा, शेतकऱ्याला चांगलं पिकं व्हावीत आणि आमचा शेतकरी सुखी आणि समाधानी व्हावा, म्हणजे सगळ्यांना सुख समाधान मिळेल.
बुलढाणामध्ये काही प्रश्न जे आहे गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. शेगाव पंढरपूर पालखी मार्ग असेल किंवा खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल, असे काही अनेक प्रश्न आहेत. कुठला प्रश्न प्राधान्यक्रमाने मंत्री म्हणून तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न कराल?
हे बघा, सगळे प्रश्न या अगोदरच आम्ही मार्गी लावलेले आहेत. पालखी मार्गाचंही 90% पेक्षा जास्त काम झालेलं आहे. कॉन्ट्रॅक्टरच्या याच्यामुळं थोडंसं हा पालखी मार्गातला फक्त शेगाव ते नागझरी एवढाच मार्ग त्या ठिकाणी रखडलेला आहे. त्याच्यातूनही मार्ग काढून लवकर पूर्ण करता येईल. बाकीचा सर्व पालखी मार्ग जवळपास पूर्ण झालेला आहे आणि खामगाव जालना रेल्वे मार्गाला तर मान्यता मिळालेली आहे. आता भविष्यामध्ये फक्त आपल्याला काम सुरू करायचं.
काय नवीन प्रोजेक्ट अपेक्षित आहेत बुलढाण्यात?
निश्चितपणानं आता मंत्रिपदाची शपथ घेतली, जिल्ह्यासाठी जे जे काही जास्तीचं करता येईल ते करण्याचा माझा मनापासून प्रयत्न आहे.
निश्चितच बुलढाणा जिल्ह्यासाठी जे जे काही जास्त करता येईल ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केंद्रीय मंत्री म्हणून खासदार प्रतापराव जाधव यांनी करण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलं. त्यामुळे पुढील काळामध्ये कशा पद्धतीने खासदार प्रतापराव जाधव केंद्रीय मंत्रिपदाची धुरा सांभाळल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यासह देशासाठी काय करतात हेही पाहणं तितकं महत्वाचं असणार आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.